राज्य सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. हिंदी भाषेसंदर्भातील दोन्ही जीआर रद्द करण्याची घोषणा पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि या निर्णयाचं मनसेनं स्वागत केलेलं आहे. मनसेचे मुंबई शहराध्यक्ष sandeep deshpandeंनी याचं आम्ही स्वागत करतो असं साम टीव्हीशी बोलताना सांगितलं.
एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल, त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील. समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, कुठली करावी, काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल. राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल. समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आहोत.
मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव जे अर्थशास्त्रज्ञ आहेत, शिक्षणतज्ज्ञ आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आता समिती स्थापन केली जाईल आणि समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झाले. सामनी शक्यता वर्तवली होती की सरकार जीआर रद्द करू शकतं आणि आता दोन्ही जीआर रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. 5 जुलैला हिंदी सक्तीविरोधात मोठा मोर्चा काढण्याचं मनसेनं सांगितलं होतं. ठाकरे सेना, मनसे सेना एकत्र येणार होती. सगळं वातावरण राज्यात तापलेलं असतानाच कुठेतरी दबाव सरकारवर होता आणि आता सरकारनं दोन्ही शासन निर्णय रद्द करत असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्रिभाषा धोरणाचा जीआर रद्द करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वीच जाहीर केलेलं आहे आणि या सरकारच्या निर्णयाचं मनसेनं स्वागत केलेलं आहे. मनसेचे मुंबई शहराध्यक्ष sandeep deshpandeंनी काही वेळापूर्वी साम टीव्हीशी संवाद साधताना या निर्णयाचं स्वागत करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.